Hello everyone, welcome to Snehal's Horizon. अमेरिकेमध्ये सध्या सुरू आहे पंपकिन फेस्टिवल आणि आम्ही आलो आहोत पंपकिन फेस्टिवल पाहायला लाईव्ह ओक कॅन्यन मध्ये. चला पाहूया.
इथे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे पंपकिन मिळतात. छोटे, मोठे, पांढरे, अगदी वेगवेगळ्या शेड्समध्ये. आपल्याला हवं ते आपण परचेस करू शकतो. फोटो काढण्यासाठी पण वेगवेगळ्या ठिकाणी फोटो ऑप्स बनवले आहेत, जसं की पंपकिनने बनवलेली मोठी बटरफ्लाय शेप आणि ट्रक. तर अगदी खास असं फॉल सीझनसाठी डेकोरेट केलेलं आहे. Live okay canyon pumpkin पॅचमध्ये खूप काही एक्सप्लोर करायला आहे. आम्ही ऑलरेडी याचे रिव्ह्यूज पाहिले आणि मगच इकडे आलो. सगळ्यात आधी पेटिंग झू झू पाहूया. इव्हनिंगला झू बंद होतो, सो आम्ही स्टार्ट केलं पहिले पेटिंग झू पासून. इथे अनेक प्रकारचे ॲनिमल्स आहेत. हेन्स आहेत, त्याचबरोबर मोठे मोठे पांढरे गोट्स पण आहेत. इथे आपल्या गाई सुद्धा दिसल्या. डॉंकी, मोठा असा हॉर्स आहे ज्याने सगळं सगळ्यांचे लक्ष वेधले होते आणि काही काही ठिकाणी पोनी राईड्स पण आहेत. हे बघा, लहान ससे खूप मजेत खेळ खेळत आहेत. हा आहे लामा. खूपच फ्रेंडली असतात हे आणि कधी कधी फोटोसाठी छान अशी पोज पण देतात. इथल्या लोकांना हे लामा खूप आवडतात. स्निग्धा बाहेरूनच या छोट्या छोट्या चिक्सकडे बघत होती, त्यांच्याशी खेळत होती. चिमुकले पिल्ले इकडून तिकडे पळत होते. तिच्यासाठी हा मजेशीर एक्सपिरियन्स होता. ओव्हरऑल ॲनिमल सेक्शनचा एक्सपिरियन्स आमचा छान होता. नेक्स्ट आहे गेम्स. इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप छान गेम्स आहेत. डक कॅच, बलून डार्ट आणि बरेच काही. त्याचबरोबर आर्चरी पण होती. याशिवाय जायंट स्लाइड, कॉर्न पिट असे भरपूर गेम्स आम्ही खेळलो. हे आहे इथले फूड स्टॉल्स. संपूर्ण लाईनमध्ये वेगवेगळे खाण्यापिण्याचे स्टॉल्स लागलेले आहेत. Burger, pizza, funnel cakes, popcorn, ice cream, soft drink सगळे ऑप्शन्स अवेलेबल होते. आणि स्पेशल म्हणजे फॉल सीझन्समध्ये असणारे आयटम्स पण होते, जसं की pumpkin spice treats, kettle corn, caramel apple. इथेच बाजूला टेबल्स आहे, तिथे बसलो, स्नॅक्स खाल्ले आणि आम्ही निघालो नेक्स्ट स्पॉट पाहायला.
यानंतर आपण चाललो आहे ट्रॅक्टर राईड करायला, अमेरिकेमधली शेती पाहायला. ट्रॅक्टर राईडचा सगळ्यात खास एक्सपिरियन्स म्हणजे हा सुंदर सनफ्लॉवरचा फील्ड. सूर्यफूल उंच उंच उभी आहेत, एकदम सोनेरी दिसतात. गोल्डन आवर म्हणजे सनसेट टाइममुळे अजूनच छान दिसते शेती. ट्रॅक्टर राईड करून आम्ही पोहोचलो पंपकिन फील्डमध्ये. सगळीकडे नुसते भोपळे दिसत होते, झाडांवर काही लटकलेले, काही जमिनीवर. खरं सांगायचं तर पहिल्यांदाच अशी भोपळ्याची शेती मी जवळून पाहिली आहे. आणि इथे फोटो काढण्यासाठी खास प्रॉप्स पण ठेवलेले दिसत आहेत. हनीबी राईड, अगदी हलक्या फुलक्या गतीने चालणारी ही राईड स्निग्धासाठी एकदम परफेक्ट आहे. त्या राईडमधून पुन्हा एकदा सनफ्लॉवर फील्ड पाहिली आणि इकडचे रंगीबिरंगी फुले सुद्धा पाहायला मिळाली.
Pumpkin scare.
तिथूनच दुसऱ्या राईडकडे जाताना आम्हाला दिसलं एकदम असं ओल्ड स्टाईल विलेज सेटअप. जुन्या काळातले स्टोअर, छोटंसं पोस्ट ऑफिस आणि रेस्टॉरंटचे सॅम्पल्स पण बनवलेले होते. सगळं अगदी जुनं अमेरिकन गाव जसं दिसायचं तसंच होतं. हा पंपकिन पॅच खरंच खूप मोठा आहे आणि इकडे ऍक्टिव्हिटीज पण भरपूर आहेत. सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे इथली हॅलोविन स्पेशल ट्रेन राईड. आणि या राईडची खरी मजा म्हणजे इव्हिनिंगलाच होते, म्हणजे अंधार झाल्यावर. म्हणूनच इथे ट्रेन राईडसाठी खूप क्राऊड आहे. आम्हाला जवळपास पंचेचाळीस मिनिटं क्यूमध्ये थांबावं लागलं, पण बिलीव्ह मी, तेवढी वाट बघणं अगदी वर्थ होतं.
If any of your belongings accidentally fall off the train, such as a cell phone or a purse, please stay seated.
train ही साईडने open असल्यामुळे व्ह्यू एकदम छान आहे.
Just try to remember where it happened and let our crew know.
हॅलोविनसाठी ट्रेनचा असा Complete theme केलेला आहे.
Please sit right back and relax as we chug along on this five-long journey through Southern California, just a few miles from where our farm stands today.
सगळीकडे special props आहेत, मोठे मोठे पंपकिन, skeletons, witches आणि स्पायडर वेब्स दिसत होते. आणि वेगवेगळे सीन्स पण आहेत.
Well, they're best known for their roles on the gunfight at O K Corral in Tombstone, Arizona.
कुठे हॉन्टेड हाऊसचा setup, कुठे भुताटकी, कुठे ग्लोईंग गोस्ट, तर कुठे अगदी giant spiders.
Here, they were a part of the vibrant patchwork of pioneers drawn to the region during a time of rapid expansion and possibility. As the twentieth century rolled in, Yucaipa continued to thrive, balancing its agricultural roots with its transformation into a suburban community amidst the expanding Los Angeles area. Against this backdrop of growth and rich agricultural heritage, Live Oak Canyon Pumpkin Farm was established in nineteen eighty, filled with exciting rides and lively adventures.
संपूर्ण रूटमध्ये वेगवेगळे कलरफुल लाईट्स असे लावलेले आहेत, yellow, blue, purple, green आणि त्यांच्यासोबत background music पण एकदम स्पूकी.
These days, Live Oak Canyon Pumpkin Farm is home to nearly seven thousand attractions. As we mosey along the tracks, we'll catch sight of some of them.
कुठे हलकेच आवाज ऐकू येत होता, कुठे अचानक काहीतरी हलताना दिसत होतं, म्हणजे excitement अजून वाढत होतं.
The more you see, the more you realize our attractions offer something for everyone.
प्रत्येक कॉर्नरवर काहीतरी वेगळं, pumpkins लाईटने सजवलेले टनल्स, Halloween lanterns आणि theme photo spots.
From delightful kids rides to dizzying gee horses to the seals to great food. Highlights that top the list of our favorites include our massive corn maze, charming petting zoo, and exhilarating highlights that top the list of our favorites include our massive corn maze, charming petting zoo, and exhilarating without getting lost and found in our corn maze.
Scary कमी पण मजेशीर जास्त होतं. एकदम युनिक हॅलोविन फील देणारं.
There's no cause for concern. The vast majority of our guests that enter the maze manage to find over four hundred feathered and furry friends. This charming crew of critters helps bridge the gap between some adorable animals along the way. Our charming cast of cuddly characters includes goats, pot-bellied pigs, igloos, ticket whisk ledges, or hop across obstacles with the grace of a barnyard ballerina. While visiting the petting zoo, you might also get a chance to see our four-legged security guards, two Great Pyrenees dogs. They're a brother and a sister team named Bear, and they about the farm and vigilantly stand watch to keep their furry friends safe and sound from wild animals such as coyotes and bobcats who may be looking for a free meal when humans are around. While Bear and Maya lead the task, our perfect Christmas tree.
तर असा होता आमचा live okay canyon pumpkin पॅचचा experience.
Visit the petting zoo, catch some carnival rides, and enjoy several other activities that are sure to make every holiday season special.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
So lucky, to have you all alone. I really love the way you love me, yeah. Forever I'm yours.